नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता इथून पुढे सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. पण इथून पुढे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार, इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. मग अशा परिस्थितीमध्ये जर दबाव इथून पुढे सोयाबीनच्या भावावर कायम राहणारच असेल तर अशी कोणती ती बाजारभाव पातळी की ज्या पातळीवरती आपण सोयाबीनची विक्री केली तर सर्वसामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा.
तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडे दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या थोडा खाली. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना ह्या दोन देशातून सोयाबीनची आवक हे आपल्याला भविष्यात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावर पुढील तीन ते चार महिने कमीत कमी दबाव राहणार आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही जर भविष्यात दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावर दबाव राहिला तर इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळं देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा शंभर टक्के दबावातच राहणार. शिवाय सरकारनं हमी भावावरील सोयाबीन खरेदी या ठिकाणी आता संपूर्ण देशभरात बंद केली. याच्यामुळे खुल्या बाजारात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही मार्च महिन्यात वाढताना दिसेल. याच्यामुळे सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात दिसणार. ही दबावाची पातळी सोयाबीनच्या बाजारभावाला पस्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान खाली खेचू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांनी करावं तरी काय? भविष्य हे उज्ज्वल नसल्यामुळे, भविष्य हे अंधकारमय असल्यामुळे आपण मिळेल त्या बाजारभावात सध्या सोयाबीनची विक्री केली आणि ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात आपल्याला या ठिकाणी भावांतर योजनेचा लाभ शंभर टक्के मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की इथून पुढे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावर दबाव हा शंभर टक्के आपल्याला दिसणार. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे यास लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.